नमस्कार मित्रांनो, India is the cancer capital of the world असं एक आर्टिकल आलेलं होतं परवा the Indian एक्सप्रेसला. त्याचबरोबर बऱ्याच the mint असेल या वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये आलं होतं. आता परवा काय झालं, परवा सात एप्रिल दोन हजार चोवीस हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्यावेळेलाच अपोलो हॉस्पिटलच्या माध्यमातून एक रिपोर्ट देण्यात आला होता. आणि त्या रिपोर्टमध्ये काय सांगलं होतं की जगामध्ये कॅन्सरचं प्रमाण जे आहे या कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि जगाच्या तुलनेमध्ये इंडियामधलं कॅन्सरचं प्रमाण जे आहे ते खूप जोरात वाढत आहे आणि याच्या पाठीमागची वेगवेगळी कारणं आहेत, आपण त्या कारणावरती पण बोलणार आहोत. बट हे जे आर्टिकल होतं ही कुठली चांगली गोष्ट नाही आहे इंडियाच्या दृष्टिकोनातून, कारण जे कॅन्सरचं प्रमाण जे वाढत चाललेलं आहे ना हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्सर्स आहेत. दोन हजार बावीसची आकडेवारी बघितली तर दोन हजार बावीसच्या आकडेवारीनुसार देशामध्ये चौदा लाख एकसष्ट हजार कॅन्सर बाधित लोकांचं प्रमाण होतं आणि हे जे कॅन्सर होते ते सिव्हिअर स्टेजवरचे कॅन्सर आहेत बघा. आणि या कॅन्सरचा जो काही इलाज वगैरे आहे आतापर्यंत तरी इलाज नाहीये. केमोथेरपी वगैरे असेल, ज्यावेळा प्री डायग्नोज होईल म्हणजे कॅन्सर झाला असेल आणि एकदम प्रायमरी लेवलला असेल त्यावेळेला त्याच्यावरती सोल्युशन काढू शकता, त्याच्यावरती ट्रीटमेंट होऊ शकतो. बट ज्यावेळेला एक मिड किंवा जे फायनल स्टेज असते ना तर त्यावेळेला मात्र सोल्युशन काढू शकत नाही, त्याच्यावर ट्रीटमेंट होऊ शकत नाहीये आणि तशा प्रकारचं कॅन्सरचं प्रमाण इंडियामध्ये वाढत आहे. जे को जो काही न्यूजपेपर आहे त्या न्यूज न्यूजपेपरमधील काही माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करतो की जे काही नॉन कम्युनिकेबल डिसिजेस जे आहेत ना, म्हणजे जे काही संसर्गजन्य नाही आहेत बट कॅन्सरचं प्रमाण जे आहे ते वाढत चाललेलं आहे. त्याच्याबरोबरच इंडियामध्ये तुम्ही जर दहा लोकांशी एकत्रित चालत जाताना बघितली तर त्यातला एक व्यक्ती हा डिप्रेशनला डिप्रेशनचा शिकार झालेलाच असतो. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे डिप्रेशन असेल, अँक्झायटी असेल, फ्रस्ट्रेशन असेल, हे प्रत्येक व्यक्तीला फेस करावं लागतं आणि त्याचबरोबर तो एक मनोरुग्ण म्हणून आपल्याला दिसतो आणि असं अशाचं जे प्रमाण आहे ना ते प्रमाण पण वाढत चाललेलं आहे. त्याचबरोबर डायबिटीज, डायबिटीज म्हणजे मधुमेहाचं पण प्रमाण इंडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणाने वाढत आहे. जी ओबेल्स ओबेसिटी आपण म्हणतो ना, जडत्व असणारी किंवा जी काही बॉडी जी आहे ती स्थूल होत चाललेली आहे आणि याच्यामुळे मधुमेहाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. One third diabetes patient in India या आकडेवारीमध्ये आपल्याला माहिती कळतं. त्याचबरोबर हायपर टेन्शन जे आहे ना, या हायपर टेन्शनचं two third majority of the people in India hyper टेन्शनमध्ये face करत आहे, म्हणजे जे आपण बीपी वगैरे म्हणतो. सो याच्यातून एक गोष्ट कळत आहे की वेगवेगळ्या प्रकारचे आजार इंडियामध्ये वाढत चाललेले आहेत. आता याच्या पाठीमागचे जे रिझन्स आहेत एकदम साधे सिंपल कारण आहेत. पहिलं कारण जे आहे याच्या पाठीमागचं ते आहे आपण फूड्स, जे आपण अन्न खातो. आता अन्न जे असतील मग भाजीपालापासून अप टू the आपण फास्ट फूडपर्यंत आलो तर वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स त्याच्यामध्ये मिक्स केले जातात आणि त्याचा डायरेक्टली परिणाम जो आहे ना आपल्या शरीरावरती शरीरावरती निगेटिव्हली होतो.
त्याच्यामध्ये जे ॲडिटिव्ज ॲड करतात ना चांगल्या प्रकारचे टेस्ट येण्याच्या दृष्टिकोनातून, जसं की अजिनोमोटोच्या बाबतीमध्ये असेल, सीसी वगैरे मॅगीमध्ये ॲड केले जात होते. सो त्याचा इम्पॅक्ट जो होतो शरीरावरती निगेटिव्हली होतो आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे रोग होतात आणि कॅन्सरचं प्रमाण त्याच्यामुळे पण वाढत आहे बघा. दुसरं सगळ्यात मोठं कारण जे आहे ते पोल्युशन. प्रदूषण एवढं मोठं होत चाललेलं आहे. याच्यामध्ये carbon dioxide, carbon monoxide असेल, particulate matter two point five असेल, पर्टिक्युलेट मॅटर टेन असेल, हे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही प्रदूषके जे आहेत ना यांच्या माध्यमातून पण आपल्या शरीरावरती निगेटिव्ह परिणाम होत आहेत आणि त्याच्या थ्रू कॅन्सर असेल, त्याचबरोबर इतर रोगांचं प्रमाण पण वाढत चाललेलं आहे. आणखी एक मुद्दा की इंडियामध्ये कॅन्सर तर होतोय, पण कॅन्सरमध्ये पण कुठल्या सिव्हिअर पद्धतीचे कॅन्सर्स आहेत, याच्यामध्ये दोन कॅटेगरीज केल्या. दोन हजार बावीसची जी काही माहिती देण्यात आली ना त्याच्यामध्ये पुरुषांच्या मध्ये सगळ्यात जास्त लंग्स संदर्भातले कॅन्सर्स आहेत, म्हणजे जास्तीत जास्त कॅन्सरचं प्रमाण जर बघितलं तर लंग्स संदर्भातले आहेत आणि महिलांच्या मध्ये बघितलं तर ब्रेस्ट कॅन्सर आहेत. आता याच्यामध्ये पण आणखी काय झालेलं आहे तर मोठ्या प्रमाणामध्ये याची पण वाढ होत चाललेली आहे. लंग्स कॅन्सरचा सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे ते टोबॅको टोबॅको जे आहे, तंबाखूचं सेवन आणि तंबाखूच्या सेवनामुळे पण कॅन्सरचं प्रमाण वाढत गेलेलं आहे बघा. सो पुरुषांच्या बाबतीमध्ये असेल, महिलांच्या बाबतीमध्ये ब्रेस्ट कॅन्सर असेल, त्याचबरोबर त्यांचं याच्या संदर्भातले म्हणजे गर्भाशया संदर्भातले कॅन्सर्स असतील, एंडोमेट्रियम संदर्भातले कॅन्सर्स असतील, ओसोफेगस संदर्भातले कॅन्सर म्हणजे जे थायरॉइड लेवलचे कॅन्सर्स आहेत ना, म्हणजे घशाच्या संदर्भातले कॅन्सर्स असेल, ओसोफेगस म्हणजे अन्ननलिका संदर्भातले कॅन्सर्स असतील, थ्रोटल कॅन्सर्स असतील, या सगळ्यांचं प्रमाण जे आहे ना खूप मोठ्या प्रमाणाने वाढत आहे. Because of the जे आपण खातोय ते आपली बॉडी एक्सेप्ट करत नसेल तर ती वेगळ्या पद्धतीने काय होतं तर आपल्या बॉडीवरती निगेटिव्ह परिणाम होतात आणि त्याच्या माध्यमातून हे कॅन्सरचं प्रमाण जे आहे ना इंडियामध्ये वाढत चाललेलं आहे बघा. सो आणखी नंबर ऑफ जे डेटा रिसर्च बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत, पण याच्यावरती जास्त डिस्कशन नाही करायचं आहे, कारण त्या आकडेवारीमध्ये एवढंच सांगितलं की प्रमाण वाढत गेलेलं आहे आणि हे जर प्रमाण आपल्याला कमी करायचं असेल तर एक म्हणजे हेल्दी फूड खाणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आपली लाईफस्टाईल जी आहे, लाईफस्टाईल सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे बघा. लाईफस्टाईल म्हणजे काय, कधी पण झोपा, कधी पण उठा, कधी पण काहीही खावा, ही जी लाईफस्टाईल आहे ना या लाईफस्टाईलमुळे आपल्या शरीरावरती निगेटिव्ह परिणाम होते. दुसरा सगळ्यात महत्त्वाचं एक्सरसाइज नसेल तर एक्सरसाइजचा पण आपल्या जर नसेल तर त्याचा पण निगेटिव्ह परिणाम होतोय. सो या सगळ्यांना संतुलित ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपलं म्हणजे जे काही वेगवेगळ्या प्रकारचं हायपर टेन्शन असेल, त्याचबरोबर डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन वगैरे असेल, तर यांना पण आपल्याला काय केलं पाहिजे, थोडं थोडं कमी केलं पाहिजे आणि या गोष्टीकडे हळूहळू काय केलं पाहिजे तर ह्याचं सोल्युशन काढलं पाहिजे. तरच काय होऊ शकतं, एक म्हणजे आपली हेल्थ व्यवस्थित राहू शकते. आणि दुसरी गोष्ट जी इंडियाच्या बाबतीमध्ये असं म्हणलेलं आहे की India cancer capital of the world, कॅन्सरच्या बाबतीमध्येच नाही तर बाकीच्या दृष्टिकोनातून जे रोग आहेत त्यांच्या बाबतीमधलं पण प्रमाण कमी होऊ शकतं आणि ते आपलं आपणच करू शकतो. जर हॉस्पिटलमध्ये जाऊन बरं व्हायचं म्हणत असेल तर हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी आणि तिथं खर्च करण्यासाठी जो काही पैसा लागतो तेवढी ऐपत इंडियन रुरल भागामध्ये जी लोकं राहतात ना त्यांची नाही आहे. आणि त्यामुळंच लोकांनी काय करायला पाहिजे, स्वतः स्वतःची काळजी घेणं काय तर गरजेचं आहे. या आकडेवारीच्या आधारावरती आपल्याला काय करत आहे तर त्याच गोष्टी समजत आहेत. सो आपल्याला आपल्या स्वतःच्या शरीराची काळजी घ्यायची असेल तर याच्या बाबतीमध्ये कोणी जगातला काही सांगू शकत नाहीये, आपल्यालाच आपली काळजी घ्यायला पाहिजे. आणि त्याच्या संदर्भातलीच इन्फॉर्मेशन जी आहे ती तर जो सात एप्रिल दोन हजार चोवीसला जो वर्ल्ड हेल्थ डे सेलिब्रेट केला त्याच्यामध्ये एक त्यांनी काय केलं, टॅगलाईन दिलं की my health is my right असं म्हणण्यात आलं आहे. माझं माझं जे आरोग्य आहे हेच माझा काय तर हक्क आहे. जेवढं चांगलं आरोग्य असेल तेवढं चांगल्या प्रकारे तुम्ही सर्व्हाइव्ह करू शकता बघा, मेंटली फिजिकली फिट राहू शकता. तर ठीक आहे, तर अशा प्रकारच्या नंबर ऑफ व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी इथं थांबतो. जय हिंद मित्रांनो.